हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? म्हणजे आता आज नाही का ही मशीन खूपच चांगली आहे, ते पण माझ्या मम्मीची. ही मशीन तुम्हाला करत नसेल कशी वापरायची तर नाही का हे अंकल जे बसले आहे ना त्यांच्याकडून बघून घ्या आणि नाही का लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटेला दाबायचं विसरू नका.
हे Usha Janome automatic machine आहे. याच्यामध्ये साधी शिलाई, पिको फॉल, काच, बटन असं सगळं काम होतं सर याच्यात. हे याचं एक्सिलेटर आहे आपल्या जाते सर. आणि इथं बटन पण दिलेलं आहे याचं.
हं, हं.
हे आपली मशीन ऑन झाली. हे इकडे टूल पिन याची धागा लावायची.
अच्छा, इथं इथं.
हां,
त्याच्यात ते ॲक्सेसरीज.
ह्याच्यात एक्सेसरीज आहे सर याची. हे बॉबिन आल्या, हा पिकोचा दाब, हा काचचा दाब आणि हे बटनचा दाब सर.
हं.
ही प्लेट लावलं की बटन लागलं जातं.
अच्छा, बटनसाठी हे.
हां, याच्यामध्ये हे
आणि पिकोचं कुठले म्हणे? अच्छा, याने पिको करताय.
याने पिको करता येतं.
हे
हे काचचं आहे सर,
म्हणजे?
हे आपलं काचवर आणि हे कटर आहे,
ओके ओके, म्हणजे आपण तर त्याचा का म्हणजे कट करणे, दोरा कट करण्यासाठी.
कट दोरा कट करणे.
तर सगळ्यात अगोदर बॉबिन कशी भरायची?
आता हे बॉबिन भरण्याची हे सर, आपण बॉबिनला दोरा गुंडाळला, हे इथून घ्यायचं सर आणि हे इथं घ्यायचं, हे इथं लावून टाकायचं.
म्हणजे पहिले इथं.
हां, इथून इथं घ्यायचं, नंतर इथं बॉबिन लावून टाकायचे सर.
हं, हं,
आता हे मशीन चालू आहे, याला इकडे घेऊन टाकायचं, हे दोरा भरते. आता ही जर व्हील बाहेर काढलं ना सर आपण,
हं.
की सगळं मशीन बंद होणार, खाली बॉबिन भरणार,
आता फक्त बॉबिन भरणार.
खाली बॉबिन भरणार. आता बॉबिन भरली सर. या व्हीलचं दुसरं एक काम आहे सर, ज्यांच्या घरात लहान मुलं वगैरे असतात, हे जर इकडे बाहेर ठेवलं आपण काढून तर नुसतं मशीन घुमती,
काय करते?
नुसतं मशीन फिरती, म्हणजे शटल वगैरे सगळं बंद असतं.
हां
लहान मुलं खेळले किंवा मार लागायचं, सुईचं चान्स, हे सगळे भीती नसते याला.
हां, बरोबर.
हे बघा, आता आपण हे इकडे घेऊन टाकलं बॉबिनचं पण, हे सगळं बंद झालं, खाली नुसतं मशीन आवाज देते.
ती बॉबिन भरली समज आता हे.
हा, ही बॉबिन भरली, बॉबिनमध्ये हे टाकल्याच्या नंतर सर इथून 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 दोरा इकडे घ्यायचं,
हे कसं तुझं नाही का काल तू करत
हम्म.
हे काढून घ्यायचं सर, आणि इथं बॉबिन लावायची.
हे दोरा एवढा सोडून द्यायचा आणि मध्ये टाकायचं सर धागा.
ओके.
आता आपण धागा टाकण्याची टेक्निक सर. हे इथून लावलं, इकडून घ्यायचं, इकडून वरी घ्यायचं सर, यूटर्न.
न्यूटन.
अच्छा, यू टर्न घ्यायचं.
हां, इथून खाली यूटर्न घ्यायचं सर.
अच्छा, परत हे इथनं परत खाली.
हां हां. आता आपल्याला जर मिसकम्युनिकेशन झाले तर इथं ॲरो दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे ॲरो, इथं खाली पण ॲरो दिलेलं आहे, इथं
हां.
न्यूटनसाठी
हां युटर्न का इथंही पण आहे. आता इथून आपण खाली घेतल्याच्या नंतर हे सुईपाशी घ्यायचं सर. इथं एक
हां.
पॉईंट.
पॉईंट आहे, त्या पॉईंटमध्ये टाकून द्यायचा.
अच्छा.
सुईचं तू काय तोंड नाही.
हां, सुईचं जे छिद्र आहे ना ते आपल्याकडूनच असणार का समोरच्या साईडला?
हा आपल्याकडूनच असणार, ह्या मशीनला अलग असतं.
आपल्या साध्या मशीनचं बॅक साईडला नाही का?
हां, आता साध्या मशीनला आपल्याला असं टाकायचं असतं, ह्याला समोरून असतं.
हां हां हां.
ओके, तो बदल आहे समजायचं.
हे आपला खालचा दोरा आला सर.
हम्म, हम्म. हम्म.
हे आपण ए घेतलं ना सर तर एकदम आपल्याला जवळजवळ शिलाई येईल.
दिसतंय ते.
हे एकदम जवळजवळ आली सर. आता हे कंटिन्यूची आपली जी शिलाई रोजची असती हे बीवर घेऊन टाकायचं.
रेग्युलर.
हां, आता हे रेग्युलर शिलाई सर. हे लॉकचं बटन आहे सर.
अच्छा, हां.
आपण किंवा लॉक केला की हे मागे पुढे होतं. आता एक कंटिन्यू शिलाई सर. सी घेतलं ना आपण तर याची लांब लांब टीप पडते, जसं आपण मारून खोलायचं आपल्याला.
अच्छा, याच्यामध्ये
येतं ना म्हणून म्हणलं काय करता येतं.
ते डी घेतलं आपण, आता एकदम जवळजवळ शिलाई येईल आपल्याला.
सी, अच्छा, डी आहे का?
डेग्रॉट डिझाईन येईल ही.
आपण डी घेतल्या आता.
हां, डी घेतली.
ही डेकोरेट,
हम्म. खूप खूप
ही कोणती आहे?
ही डेकोरेट आहे. आपण कुठं बी डिझाईन टाकू शकतो याला. आता आपण ई घेतली, फॉलचा टाका येईल आपल्याला, झिगझॅग टाका.
डिझाईन. अच्छा, फॉन्ट.
आता आपल्याला जर याच्यात वाढून टाका पाहिजे तर आपले कपडे फाटलेले वगैरे असते ना, हे रफ होतं.
D G.
D D G G Sorry, हां, याचा कपडा कुठं फाटलेला असला ना सर तर रफ होऊन जातं.
G G. हम्म. बरं, आता हे फाटलेलं आहे इथं.
हे फाटलेले आहे.
हम्म. हम्म.
हे बघा, आपण कुठंतरी कट केलं तर दिसतंय का?
हां, लक्षातच नाही.
लक्षात नाही. आता आपल्याला हे काढून टाकून हे लावायचं सर, काच करता,
हे काय काच?
काच करायचा,
काच करायचं.
हं.
ब्लाऊजला काच करायचे, गुंड्या लावायच्या, काच करायचे. तर ते काच कसे करणार?
हे दाखवून टाका सर. ह्याला जर आपण नुसतं वरी केलं ना सर, हे निघून जातं ऑटोमॅटिक.
अच्छा, हां. ओके, त्याला वरती करायचं.
हां, आणि याला लावताना ना, हे आपलं दाबचा बटन असतं ना, हे खाली घेऊन टाकायचं, बसून जातं.
कोणतं? अच्छा, वरचं ते ब्लॅक.
हां हां,
हे ब्लॅक बटन असतं इथं, हे छान लागून जातं.
हां हां, त्याला हे.
आता हे बसून गेलं सर. आता आपल्याला काच करायचं आहे.
हां, बसलं समजतं आता.
हां, बसून गेलं. आता आपल्याला किती मोठा लहान मोठा साईज करायचं तेवढं करू शकता सर आपण.
हं. तर हे इथं कुठला नंबर घ्यायचा मग त्याला?
हे पहिलं 4 नंबर घेऊन लॉक करून टाकायचं सर, एवढं लॉक करायचं.
4 नंबर. हां. हं.
नंतर 1 नंबर घेतला सर आता आपण, आता पुढे येईल आपल्याकडं. आता परत आपण 2 नंबर घेतला सर, लॉक करून सोडलं,
ओके.
हे लॉक करून सोडलं. आता आपण 3 नंबर घेतोय, हे पाठीमागे रिवर्स फॉरवर्डला जातं सर.
ते कपडा आपल्याला मागे घ्यावा लागेल का?
नाही नाही, कपडा
हां,
मशीन
ऑटोमॅटिक जातं.
अच्छा, हां हां, ठीक आहे.
मशीन ओके, अशा पद्धतीने.
हे काचा
हं.
याला नंतर कट करून घ्यायचं सर.
बरोबर.
हं.
हे कट केलं.
येस.
आता काचं झालं सर काम, आपण काढून टाकतो याला.
हां, तसंच काढायचं.
हां, काढ.
तेच वर उचलायचं ते.
आता हे बटन लावते सर, तर बटन लावताना हे प्लेट लावायची. हे हां, शर्टाचं बटन वगैरे असतं ना, हे दोन आरो असताना इथं लावून टाकायचे.
काय काय बटन? शर्टचं बटन. येस. हं. ओके.
हे आरूत बसून जातं सर. हे बसली प्लेट. हे दाब त्याचा, हे ब्लू कलरचं पुढे ठेवून घ्यायचं सर आपल्याकडं.
हं.
सुई सुई हे व्हायची.
हं. बटन दाखवा बरं. अच्छा. ओके.
हे बटन हे असं ठेवून घ्यायचं सर आणि ईवर घेऊन टाकायचं.
ई.
हां
ते बरोबर त्याच्यात गेलं पाहिजे ना.
हां, हे दाब खाली ठेवला सर आपण.
हं. ओके. हं. ओके.
याला परत मागे घेऊन टाकायचं सेम जसं आपण आता लावलं तसं.
हां, पलीकडे घ्यायचं.
हां
थोडं जपावं लागत असेल.
हां, काही जपायची गरज नाही सर.
सांभाळून थोडं.
हं. ओके, ओके, बढिया.
हे बटन लावून
हं.
मस्त लावून.
आता हे बटन झालं सर, आपण हे काढून टाकतोय.
हं.
तिथे
हं. या दोन्ही गोष्टी लावाव्या लागतील बटन.
हां,
आता पिको.
आता पिको सेटिंग आहे. हे पिकोचा दाब आहे सर, हे पिको करतो आपण आता.
कोणतं आहे? अच्छा.
पिको पिको हे पिको करतोय सर आपण आता.
हं.
जसं साडीला ड्रेसला पिको असतं ना त्या टाईपमध्ये हा पिको आला सर.
हं. हं. अच्छा.
आता आपल्याला फॉल करायचं सर. आता हे पिको झाला, फॉल आणि पिकोचा वेल अलग अलग टाका असतो.
अच्छा, फॉल. हं, हं.
आता आपण फॉल केला, इवर्स केला आपण.
हं.
आता हे फॉल पण इवर्स करणार.
अच्छा, ईवरच करायचं दोन्ही.
हा हा फॉलचा टाका सर.
हं. येस.
आता हे फॉल म्हणजे आता आपण फॉल लावला ना, वरतून नाही का तुरपाई करतो हाताने.
मग ते हातानेच करावं लागते.
हां, ते हातानेच करावं लागते. समज हे खालची बाजू आहे, समज फॉलची खालची बाजू आहे.
हा, हे खालची बाजू आहे आणि हे पदर आहे, पदरला असतं.
अच्छा, हे पिको आहे. पदराची. ही सुई इन्स्टॉल कशी करायची आणि इन्स्टॉल कशी करायची?
आता हे सुई आपल्याला, हां, हे इथं काळा बटन आहे का, याला आपल्याकडे फिरून घ्यायचं, हे निघून जातं.
सुई चेंज करायची तरी. हां.
आता हे सुईचं जे चपटा भाग आहे हे मशीनकडे ठेवायचं आणि जे राऊंडवाला आहे ते आपल्याकडे ठेवायचं या प्रकारे.
अच्छा.
आणि याला टच करून टाकून पकडून याला टाईट करून टाकायचं आता ना. हे आता आपली सुई बसली. आता तुम्ही म्हटलं की याच्यामध्ये धागा फसतो कधी कधी. आता मी धागा फसून दाखवेल तुम्हाला. आता हे धागा फसला आपला.
धागा फसला ते बघा.
आता हे धागा काढायचा आहे आपल्याला. तर पहिले हे सुईचा दोरा काढून टाकायचा इथून, हे निघून जातं. हे खोलून घ्यायचं बॉक्स, हे खोलायचं, हे बाबीन बाहेर काढून घ्यायची आपली.
अच्छा, धागा येऊन टाकायचा.
हां, आता मध्ये धागा दिसतोय आपल्याला फसलेला, तर हे दोन काळे बटन आहे ना, याला काढून टाकायचं आणि हे पूर्ण बाहेर घ्यायचं सेट.
हो. अच्छा, शटल काढून.
हा धागा आपला फसलेला निघून, हां सेटल काढून घ्यायचा. सेटल पूर्ण काढून घेतल्यानंतर आपला धागा निघून गेला की याला सगळं साफ करून घ्यायचं आणि नंतर ह्याला लावायचं आपल्याला. तर ह्या प्रकारे याला अर्धा गोल ठेवायचा,
म्हणजे सी टाईप.
हां सी टाईप, आणि याला असं पकडून इथं लावून टाकायचं. आता हे लावलं. आता हे याची समस्या आहे तर हे दोन जो आरो आहे ते आपल्या बाहेर आले पाहिजे. इथे एक आरो दिलेला आहे, आरो इथं टाकून द्यायचा
खालच्या साईड.
खालच्या साईडला. हे बसून गेलं. तर हे असं केल्याच्या नंतर लॉक होत नाही, याला परफेक्ट असं लॉक झाला पाहिजे.
अच्छा.
आपला निघाला धागा घरीच, आपल्याला कुठे न्यायची जरूरत नाही. हे आपली बॉबिन लागली.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटीला दाबायचं विसरू नका.